हे दोन्ही उमेदवारांशी आहे. दोन्ही उमेदवार तरी तुल्यबळ तुल्यबळ आहेत आणि त्यामुळं अपक्ष बॅट निशाणी घेऊन असलेले आणि कमळाचे अधिकृत उमेदवार या दोघांची माझी लढाई आहे.
मगाशी तुम्ही त्या बॅटच्या निशाणीवर म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षांवर तुम्ही टीका केली, काय एकंदरीत अ, त्यांच्याबद्दल सांगाल?
जलजीवन मिशनच्या बाबत.
जल जीवन मिशनच्या माध्यमातून या काही प्रश्न मांडला, या राज्यातल्या जातीवादी ज्या काही गोष्टी आहेत त्यांना खत पाणी घालणारा हा होता. म्हणजे जातीच्या नावावर एकत्र या, धर्माच्या नावावर एकत्र या, हा जो संदेश त्यांनी दिला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. या राज्यातले सर्व जातीय, सर्व धर्मीय, पक्षीय लोक एकत्र त्या ठिकाणी गुणगान नांदतात आणि सत्तेसाठी फक्त या समाजामध्ये फूट पाडण्याचं काम त्यांनी केलं आहे, त्याचा मी निषेध करतो आणि महाविकास आघाडी या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश या राज्यामध्ये यांचा केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. तो झालेला आहे, अनेक गावांना पाणी गेलेलं नाही, योजना बंद पडलेल्या आहे, झालेल्या आहेत, त्या ज्या झाल्या ज्याचं काम सुरू आहे एका ठेकेदाराकडे तिथंसुद्धा मोदीच्या नावाचे, शहाच्या नावाचे अनेक वेगवेगळ्या नावांचे ठेकेदार इथे आलेले आहेत. ते कुठून आलेले आहेत? राज्या बा जिल्ह्याबाहेरच्या ठेकेदारांना काम देऊन त्यांच्याकडनं प्रचंड टक्केवारी घेण्याचं काम या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने घेतलं असल्यामुळे त्या योजनांचा दर्जा अतिशय दर्जाहीन झालेला असल्यामुळे या ठिकाणच्या जनतेचा तो पैसा पाचशे सातशे कोटींचा वाया गेलेला आहे असं माझं मत आहे.
तुमच्याबरोबर असलेली जनता आजच या ठिकाणी.
आहे मी मागील पाच वर्षामध्ये केलेल्या कामांच्या जोरावर या विक्रमगड मतदारसंघातील अनेक गाव खेड्यांमध्ये, वाडी वस्तीमध्ये, शहरामध्ये अतिशय प्रचंड उत्साह हा माझ्या जनतेमध्ये आहे आणि त्याचीही आज त्यांनी मला पावती दिलेली आहे. अचंड प्रचंड अशी सभा आज त्या ठिकाणी झालेली आहे. अपेक्षेपेक्षा जास्त जनतेने यात सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या सर्व प्रेमाची पावती येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि तेवीसच्या निकालामध्ये मला जनता देईल अशी मला खात्री आहे.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली, त्याचप्रमाणे आपल्याला जे सहयोगी होते, तर काय एकंदरीत अ, सहयोगी जे पक्ष आहेत किंवा संघटना आहेत त्यांनी कुणी कुणी कशी पाठिंबा दिलाय?
नाही, मी केलेलं काम, माझ्या या राज्यामध्ये असलेलं काम साहेबांनी सांगितलं की अनेक प्रश्न सभागृहात मांडत असताना ते मला मदत करतात. प्रश्नांची समज करून घेऊन त्याची उकल करणं आणि ते कसे सोडवता येतील याचा प्रयत्न करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांनी बघितलेला आहे. सकाळी नऊ ते रात्री बारा, कधी कधी दीड वाजेपर्यंत सुद्धा मी सभागृहामध्ये माझी उपस्थिती आहे आणि नव्वद पंच्याण्णव टक्के माझी उपस्थिती फक्त सभा सभागृहामध्ये असताना त्या ठिकाणी साहेबांनी स्वतः मला बघितलं अनेक वेळेला प्रश्न मांडताना आणि त्यामुळं माझ्याबद्दलचं एकंदर त्यांचं प्रेम आणि मी केलेलं काम हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न या आजच्या सभेमध्ये केला.
येत्या काळामध्ये आदिवासींचा मंत्री म्हणून तुमचे हे केलेलं आहे, काय सांगाल याबाबत?
ते माझ्या संघटनेचं प्रेम आहे. मी संघटनेसाठी केलेलं कार्य, या सात जिल्ह्यामध्ये माझा असलेला संपर्क आणि कालसुद्धा मी जुन्नरला, आंबेगावला दोन सभा घेऊन त्या ठिकाणी आलो आहे.
साहेबांची माझ्यावर जबाबदारी जी दिली ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. महाविकास आघाडीच्या सरकारने या दृष्टिकोनातून राज्यातल्या अनेक मतदारसंघामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये मी जाऊन आलेलो आहे. तिथल्या सभा घेतल्या, बैठका घेतल्यात. माझे सहकारी जयवंत वानोळे जे आमचे या पक्षाचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीच्या आदिवासी सेलचे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघ माझा थेट संपर्क आहे आणि आदिवासींचे पंचवीस मतदारसंघ आणि बासष्ट ठिकाणी आम्ही आमचं प्रभुत्व त्या ठिकाणी आहे. त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय होण्यासाठीची तयारी आम्ही मागच्या सहा महिन्यापासून करत आहोत.
थेट लढाई.